आई भवानी तुम्हाला उदंड आयुष्य देवो ही आईच्या चरणी आपण प्रार्थना करूया. त्यानंतर सन्माननीय शार्दूल महाटगुत यांचा आपण सन्मान करूयात. युवा सेना महाराष्ट्र चिटणीस, जरा टाळ्या वाजल्या पाहिजेत सर्व मान्यवरांसाठी. त्यानंतर उजाला यादवजी यांचा देखील आपण सन्मान करूयात. अजित मुंडगेकर सर यांचा देखील आपण सन्मान करूयात. आणि त्याचसोबत उपविभाग अध्यक्ष सन्माननीय सुरेंद्र सुर्वे सर यांचं देखील आपण स्वागत करणार आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवडी विधानसभा प्रभाग क्रमांक दोनशे तीन आयोजक निलेश इंदप यांच्या आयोजनातून साकारण्यात येणारा मनसे कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस. सर्व उपस्थित मान्यवरांचं जरा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण कौतुक करूयात. आणखीन बरेचसे स्पर्धक बाकी आहेत. त्याचसोबत सन्माननीय सचिन परब सर यांचं देखील आपण स्वागत करूयात. महाराष्ट्र उपाध्यक्ष विद्यार्थी सेनेचे, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ॲडव्होकेट सिद्धी बामणे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील आपण बामणे गुरव यांचं देखील आपण स्वागत करूयात. मी आयरेताईंना विनंती करेन. विभागाध्यक्ष विद्यार्थी सेना महिला विभागाध्यक्ष, जरा जोरदार टाळ्या. धन्यवाद. त्याचसोबत सन्माननीय नम्रता पवारताई शिवडी विधानसभा महिला विभागाध्यक्ष यांचं देखील आपण स्वागत करूयात. मी आसावरी ताईंना विनंती करेन आपण नम्रता ताईंचं या ठिकाणी स्वागत करूयात. या आपल्या विभागातील ही रणरागिणी आहेत, धडधडणारी तोफ आहे, जरा जोरदार टाळ्या ताईंसाठी व्हायला हव्यात. सर्व उपस्थितांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
त्यासोबत अनुराधा वराडकर ताई यांचं देखील आपण स्वागत करूयात. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आताच रिलीज झालेला मराठी कॉमेडी सिनेमा वेल डन आई या चित्रपटाचे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर सन्मान्य काफिल अन्सारी जे या ठिकाणी उपस्थित आहेत. अन्सारी साहेबांचं देखील आपण स्वागत करूयात. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवडी विधानसभा, प्रभाग क्रमांक दोनशे तीन, आयोजक निलेश इंदप यांच्या हस्ते आपण निलेशजींना विनंती करेन की काफिल सरांचं, काफिल अन्सारी सरांचं या ठिकाणी स्वागत करूयात. ज्या चित्रपटामध्ये विशाखा सुभेदार यांनी मुख्य भूमिका निभावली होती, वेल्डन आई हा मराठी कॉमेडी चित्रपट, त्याचे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर सन्माननीय काफिल अन्सारीजी.
एक मिनिट, एक फोटो घ्या.
सर्व उपस्थित मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आपलं.